नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण वजन कमी करण्यासाठी अनेक असे योग नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी पपई हा या फळाबद्दलची माहिती बघणार आहोत. मंडळी, पोटाचा घेर तसेच वजन कमी करण्यासाठी पपई हे अत्यंत उत्तम असं फळ आहे. तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी पपई कधी आणि कोणत्या पद्धतीने खायचे ते पण आज आपण पाहणार आहोत. तर मंडळी, सतत वाढणारे वजन आणि पोटाची ढेरी ही सध्या बऱ्याच जणांची एक कॉमन समस्या झाली आहे. वाढलेले वजन आणि पोटाची ढेरी काही केल्या कमी होत नाही. मंडळी, वजन आणि पोटाची ढेरी कमी करण्यासाठी आपण अनेक प्रकारचे प्रयत्न देखील करतो. कुणी डाएट करतं तर कुणी जिम, योगा, एक्सरसाइज असे वेगवेगळे उपाय करून पाहिले जातात. पण मंडळी, वजन कमी करण्यासाठी आपल्याला भरपूर प्रमाणात फळं आणि भाज्या खाण्याचा सल्ला दिला जातो. वजन आणि पोटाची ढेरी कमी करण्यासाठी लो कॅलरीज फळांचा समावेश आहारात करणे फायद्याचे असते. तर मंडळी, सर्व फळांमध्ये वजन कमी करण्यासाठी पपई म्हणजेच सुपरफूड मानले जाते. पपई एक असं फळ आहे जे लो कॅलरीज असते, तसेच एखाद्या खाल्ल्याने दीर्घकाळ आपले पोट भरलेले राहते, त्यामुळे आपल्याला वारंवार भूक लागत नाही. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी हे सुपरफूड खाणे अधिक फायदेशीर ठरते. परंतु वजन कमी करण्यासाठी पपई योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने खाणे अधिक फायदेशीर ठरते. तर वजन आणि पोटाची ढेरी कमी करण्यासाठी पपईचा रोजच्या आहारात समावेश कसा करावा आणि खाण्याचा योग्य पद्धत कोणती ती पाहूयात. पपई हे अत्यंत कमी कॅलरीज असलेले फळ आहे, ज्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते. यातील लो कॅलरीज आणि फायबरमुळे वजन कमी करण्यासाठी पपई सुपरफूड मानले जाते. पपईमध्ये पपेना नावाचे एन्झाईम असते, जे पचन सुधारते आणि शरीरात साठलेली चरबी कमी करण्यास मदत करते. पपईमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्याने पपई खाल्ल्याने पोट दीर्घकाळ भरलेले राहते, यामुळे वारंवार भूक लागत नाही. पपईमध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि अनेक खनिजे आढळतात, जे चयापचय वाढवतात. जल चयापचयामुळे कॅलरीज देखील जलद बर्न होतात. यामुळे पपई खाल्ल्याने वजन जलद गतीने कमी करण्यास मदत होते. वजन आणि पोटाची ढेरी कमी करण्यासाठी सकाळी रिकाम्या पोटी पपई खाणे अधिक फायदेशीर मानले जाते. सकाळी पपई खाल्ल्याने पचनसंस्था सक्रिय होते, ज्यामुळे पोटावर जमा झालेली चरबी कमी होण्यास मदत होते. सकाळी एक वाटी ताजी चिरलेली पपई खा. तुम्ही पपईमध्ये लिंबाचा रस देखील मिसळून खाऊ शकता, त्यामुळे पपईचे पौष्टिक गुणधर्म आणखीन वाढतात.
आपण पपई सॅलेड म्हणूनही खाऊ शकतो. जर तुम्हाला हलके जेवण करायचे असेल तर संध्याकाळी पपई खा, यामुळे तुमचे जेवण पूर्ण होईल आणि तुमचे पोटही भरलेले राहील. पपईत अँटीबायोटिकचा गुणधर्म असतात. एन सी आयच्या रिपोर्टनुसार यातील प्रभावामुळे वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. पिकलेली पपई साल काढून किंवा बिया काढून तुम्ही त्याचं सेवन करू शकता. कच्ची पपई तुम्ही सॅलेडच्या स्वरूपात खाऊ शकता, साखर न घालता स्मूथ बनवू शकता किंवा फ्रूट सॅलेडच्या स्वरूपात पपईचं सेवन करू शकता. तर म्हणजे अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये जर पपईचं सेवन केलं तर नक्की तुमची पोटाची चरबी आणि वजन कमी होईल. तर मंडळी, होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.